मंद्रूप महाविद्यालयात वक्तृत्व स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न.
मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात रासियो विभागाच्या वतीनं शहीद लेफ्टनंट दत्तात्रय पुजारी यांच्या स्मरणार्थ वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत एकूण 23 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आकाशवाणी सोलापूर येथील अनंत पुजारी उपस्थित होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे हे होते, तर प्रमुख उपस्थिती रासेयो कार्यक्रम अधिकारी प्राचार्य डॉक्टर HL Jadhav यांची होती. या स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी मंजुळा खोराटे, त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक कुमारी प्रीती बंगले आणि तृतीय क्रमांक कुमारी शिवानी डोळे, तर चतुर्थ क्रमांक सिद्धाराम तरडे यांनी पटकावला. अनंत पुजारी यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन विजेत्यांना गौरवण्यात आलं. परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर भगवान आदटराव व प्राध्यापक विजय साळवे यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रासियो कार्यक्रम अधिकारी प्राचार्य डॉक्टर HL Jadhav यांनी केलं. अनंत पुजारी यांनी मनोगत व्यक्त करताना शहीद लेफ्टनंट दत्तात्रय पुजारी यांच्याविषयी माहिती सांगितली. प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर लतिका कट्टीमणी यांनी केलं, तर आभार प्राध्यापक सचिन साळुंखे यांनी मानले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक डॉक्टर दीपक देडे, प्राध्यापक डॉक्टर मारुती हजारे, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत लभाने यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स. विजापूर रोड, सोरेगाव येथे PPP कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri park, Akkalkot road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे ओपन प्लॉट्स, NATP मंजूर लेआउट, स्वतंत्र 7/12 उतारा, 10पेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत. त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact 02172300103, 8446621003, 8446631003.